नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानोरा या ठिकाणी आवक आलेली 181 क्विंटल, जास्तीत दर आहे 5951 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5900 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 7800 रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा. तसेच पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5750 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5770 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती धरणगाव या ठिकाणी जास्ती दर आहे 7870 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5650 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड हरभरा.